ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या पंढरपूर शहराध्यक्षपदी शंकरराव कदम यांची निवड. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या शहराध्यक्षपदी धन्यवाद न्यूज चॅनलचे संपादक शंकरराव कदम यांची सर्वानुमते निवड करण्यात आली असून रविवार दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी पंढरपूर शहरातील भक्ती मार्ग येथील उंच विठोबा येथील हबप महेश महाराज नलवडे यांच्या मठामध्ये पत्रकार संघाच्या सन 2026-27 करता नूतन पदाधिकाऱ्यांची निवड पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजेंद्र कोडके पाटील यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. यामध्ये पंढरपूर शहर व तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून यामध्ये पंढरपूर तालुका अध्यक्षपदी रोहन नरसाळे, पंढरपूर शहर उपाध्यक्षपदी नितीन करंडे, शहर कार्याध्यक्षपदी प्रमोद भोसले, तर शहर तालुका उपाध्यक्षपदी अतुल मोरे, तालुका कार्याध्यक्षपदी बाळासाहेब काशीद, संपर्क प्रमुखपदी स्वागत खपाले, सचिवपदी कुमार कोरे, प्रसिद्धी प्रमुखपदी विक्रम कदम यांची निवड करण्यात आली असून यावेळी मार्गदर्शकपदी राधेश बादले पाटील, रामदास नागटिळक यांची निवड करण्यात आली. यावेळी रवींद्र कोळी यांच्यासह विविध पत्रकार बांधव उपस्थित होते. या निवडीनंतर पंढरपूर शहराध्यक्ष शंकरराव कदम म्हणाले की 2026-27 या सालाकरिता माझी निवड करण्यात आली, याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. मी शहराध्यक्ष या नात्याने पत्रकारांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असून शासनाच्या विविध योजनेचा लाभ देखील पत्रकार बांधवांना मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.